जय हिंद. प्रथमतः तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट. आज रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. गावातल्या शाळेतून रॅली निघाली होती. झेंडावंदन केले. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहायला पाहिला. ती आई खूप भाग्यशाली असेल जिच्या पोटी जन्माला आलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सही, महफूज रही तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप.